सर्वांना मान्य व्यासपीठ आणि माझ्या रिक्षाचालक बांधवांना माझा नमस्कार. जय शिवराय, जय भीम. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. <clears throat> मी रिक्षा चालक मालक एकता युनियनचा वाशी रेल्वे स्टेशनचा अध्यक्ष अविनाश कदम. आपण जे मुलानी साहेबांनी आंदोलनाचे आपले मुद्दे घेतलेत, हे एकदम रास्त मुद्दे आहेत आणि आपल्या सगळ्यांनी आता जागरूक होऊन एकत्र येण्याची गरज आहे. कारण रॅपिडो असेल, ओला असेल, उबेर असेल, आज आपणच ते ॲप घेतलेत मोबाईलमध्ये आणि आपणच चालवतोय. पण उद्या किंवा भविष्यात अशी वेळ येणार आहे की त्या कंपन्या आपल्याला आपल्या गाड्या स्क्रॅपला द्यायची वेळ आणणार आहे. तर माझी सर्वांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊया. यंग जनरेशन भरपूर आहे, आपला अशा सर्व ज्येष्ठ नेत्यांचा सपोर्ट आहे. तर जेवढे पण युनियन लीडर असतील किंवा आपले यंग रिक्षा चालक असतील, नाईटचे असतील, डेचे असतील, पूर्ण नवी मुंबई बंद करू. स्टार्टिंगला आपण आता साहेबांनी सहा ऑक्टोबर साहेब डेट दिली ना आपले, सहा ऑक्टोबरला अल्टिमेट केला आहे. सहा ऑक्टोबरला आपण एकत्र येऊन आपली ताकद दाखवून देऊ. त्याच्यावरती पण जर सरकारनं कोणता निर्णय दिला नाही तर आपण नवी मुंबई बंदची आग देऊ. पहिलं वाशी रेल्वे स्टेशन बंद करायचा माझं माझी जबाबदारी लागली. पहिलं वाशी रेल्वे स्टेशन बंद होणार, पूर्ण स्टँड मी पॅक करणार. तिथून सुरुवात करायची आहे. प्रत्येकाने ठरवायचं वाशी स्टेशनच्या आत एकही गाडी जाणार नाही, एकही गाडी बाहेर येणार नाही, हा शब्द माझा तुम्हाला आहे. तर प्रत्येकानं आपण प्रत्येकापाशी सगळ्यांना सांगत जाऊया की बाबा एकत्र या, कारण आता जर एकत्र आलं नाही तर आपल्याला भविष्यात खूप मोठी समस्या उभी राहणार आहे. रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होऊन सुद्धा जर आपण सर्वजण रिक्षा चालक किंवा टॅक्सी जर रस्त्यावर जर उतरू शकत नाही आपला न्याय हक्क मागण्यासाठी, तर आपल्याला जगायचा काहीच अधिकार नाही असं मला वाटतंय. कारण भीक मागायचीच वेळ आपल्याला येणार आहे. जर आपण आता या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं, काय मरू दे जाऊ दे, ते करतात आंदोलन, ते एकत्र येतात, युनियन पक्ष सगळं बाजूला ठेवा, सगळ्या पक्षाची एकत्र आहेत, सगळ्या युनियन, तुम्ही कुठल्या ना कुठल्या युनियनमध्ये असणार, नो प्रॉब्लेम, युनियन म्हणून एकत्र येऊ नका. फक्त एक लक्षात ठेवा, रिक्षावाले आपण भाव आहे, रिक्षावाला म्हणून एकत्र या. जर रिक्षावाला म्हणून आज एकत्र जर आपण नाही आलो तर आपल्यावर उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे. तसेच प्रत्येकानं कुठल्या ना कुठल्या तरी युनियनला अटॅच व्हा, माझं वैयक्तिक मत आहे. त्या सर्व युनियन एकत्र येऊ देत. काही जण म्हणतात आम्हाला युनियनमध्ये जायचं नाही. आता बऱ्याच ठिकाणी मी जवळजवळ साहेब आठशे आठशे सभासद केलेत वाशी स्टेशनला. बरेच जण म्हणतात की आम्हाला सभासद जायचं, की माझ्या युनियनला होऊ नका, अजून वाशी स्टेशनला दोन तीन युनियन आहेत किंवा नेरूळला असतील, कोल्हापूरला असतील, कुठल्या ना कुठल्या तरी युनियनला तुम्ही सभासद व्हा. एका समूहाचं, एका गटाचं तुम्ही एकत्र या आणि त्या गटाचे जे नेते असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही चाला. पण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि कोणतीही संघटना असू दे, नवी मुंबई रिक्षा असू दे, एक एकता रिक्षा चालक संघटना असू दे, अन्यथा पूर्ण नवी मुंबईत काहीतरी बाई एकोणतीस तुम्ही बोलत ना, एकोणतीस तीस संघटना आहेत. संघटना कुठलीही असू दे, संघटना ही न्याय हक्कासाठी भांडण्यासाठी असते. तर संघटना कोणतीही जरी रिक्षासाठी भांड सरकारशी किंवा प्रशासनाशी, तर सर्वांनी एकजुटीनं तिला पाठिंबा दर्शवणं गरजेचं असं मला वाटतंय. तसेच प्रत्येकाला धंद्याचं पडलंय. मी म्हणतो धंदा करायचा आहे तुम्ही, मी रोज संध्याकाळी सात वाजले की रिक्षा काढतो आणि धंद्यावर निघतो. प्रत्येकाला धंदा करायचा आहे. तर एक दिवसाचा धंदा बुडला तर असं आपलं काही लाखो करोडो रुपयांचं नुकसान होणार नाही. पण भविष्यात आपल्यावर जी वेळ येणार आहे ना, तिचा विचार जर आज केला नाही तर लय वाईट परिस्थिती निर्माण होणार आहे आपल्या सगळ्यांच्यावर. वेळ प्रसंगी गाड्या फोडा. आंदोलन एवढं तीव्र स्वरूपात चिघळा. वा आंदोलन काय असते ते वाशी नवी मुंबईतनं मी तुम्हाला सगळ्यांना दाखवून देतो आणि माझी पोरं दाखवून दिले. आज नाईटचे आपले रिक्षा चालक भरपूर असल्यामुळं मिटिंगला काही जरा नाही, तरी आपण जर ऐकत नसतील, कोण आहे बाबा नेतृत्व करणार तुम्ही लोक आहे स्टँडला, जर तुमच्या ऐकत नाही ना, सरळ पोरांना सांगा गाड्या बंद म्हणजे बंद. आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकत्र यायचंय त्यावेळेस एकत्र येऊ, पण ज्या दिवशी आपण बंदच्या पूर्ण नवी मुंबई बंद झाली, रिक्षावाल्यांची ताकद काय झाले, प्रत्येक जण आपली संघटना वैयक्तिक तेवढं आणि या सगळ्या गोष्टी काय मतलबच्या नाहीत. तर माझं असं सर्वांना एक विनंती आहे की आपल्या पोटावर आले, आपल्या बायका पोरांचा किंवा मुलांचा शिक्षणाचा सगळ्या गोष्टींचा प्रश्न निर्माण झाला आहे. गाड्यांचे ई एम I आहेत, बी एस सेवन आले आठ हजार दोनशे रुपये, तीनशे रुपये ई एम I कुठून भरणार आहे. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघटना असल्याशिवाय आपल्याला या जगात कोणी विचारणार नाही, म्हणून आपल्या सर्व व टॅक्सी चालक बांधवांना संघटना गरजेचं आहे. तसेच मी सर्व संघटना व नवी मुंबईतील सर्व संघटना तसेच रिक्षा चालकांना एवढंच सांगेन की सर्वांना इगो गट तट बाजूला ठेवून आपण सर्वजण एक आहोत, एकत्र यायला पाहिजे. कोणतीही संघटना असू दे, मी कुठल्या संघटनेचं नाव घेणार नाही, पण जे तुमचे वैयक्तिक मतभेद असतील ते सगळ्यांनी बाजूला ठेवून एक रिक्षावाला म्हणून एकत्र या. आणि आपली ताकद खूप मोठी आहे. आपण साहेबांनी नेतृत्व साहेबांनी केलं, बोर्डे साहेबांनी केलं किंवा पाटील साहेब असतील, जे कोण नेतृत्व आपल्याला करतंय त्याच्या पाठीमागे आपला ठामपणे उभं राहायचंय. एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.